हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत makyacha dhokla. ढोकळा आपण बऱ्याचदा करतो, पण मक्याचा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. याकरता आपण इथे घेतलेला आहे एक वाटी मके दाणे आणि अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी रवा. तर आपण मके जितके घेतले आहेत त्याच्या अर्ध्या अर्ध्या प्रमाणात हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. मका आपण आता मिक्सरला बारीक दळून घेऊया. इथे आपण हा मिक्सरला बारीक दळून घेतलेला आहे आणि आता आपण हे सगळं साहित्य छान एका बाउलमध्ये एकत्र करून घेऊया. त्याकरता मके आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चवीला म्हणाल तर अगदी छान असा हा ढोकळा तयार होतो आणि पोटभरीच्या दृष्टीने सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. आता आपण हे जे दळून घेतलं होतं मका, त्यामध्ये टाकणार आहोत रवा, बेसन पीठ आणि दही. दही जर आंबट असेल तर थोडं प्रमाण कमी केलं तरीही चालेल, पण फ्रेश दही वापरायचं आहे शक्यतो, म्हणजे ढोकळा छान होतो. आणि इथे आपण टाकूयात अर्धा चमचा, अर्धा चमच्यालाही थोडीशी कमी हळद आपण यामध्ये टाकलेली आहे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. हिंगाची चवही छान येते. आणि आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपण आता टाकूयात आलं, मिरची आणि कोथिंबीर. साधारण एक ते दीड मिरची मी बारीक चिरून इथे घेतलेली आहे. एक इंच आलं इथे किसून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर एक चमचा लिंबाचा रस किंवा अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये टाकणार आहोत आणि ह्याला छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. दही आपण यामध्ये टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण आधी हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर वरून आपल्याला जितकं पाणी लागेल तेवढं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आहे. पाणी जर जास्त झालं तर ढोकळा प्रॉपर शिजत नाही, म्हणजे असा बसतो आणि आतून आपण ते असं म्हणतो ना गचकचा होतो, त्यामुळे पाणी जास्त नाही टाकायचं. थोडं थोडं करत पाणी आपण यामध्ये वाढवत जाणार आहोत. आणि मुळात दह्यामुळे याला थोडासा ओलावा येतो, तर त्या हिशोबाने नंतर आपण यावर पाणी वाढवणार आहोत. आणि आता हे आपण असंच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता साधारण मी दोन टेबलस्पून पाणी यामध्ये आत्तापर्यंत टाकलेलं आहे. याला या प्रॉपर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मिश्रण सगळं एकसारखं करायचं आहे.
आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक चमचा तेल. एक टीस्पून आपण यामध्ये टाकलेला आहे, टेबलस्पून नाही, एक टीस्पून. तेलामुळे काय होतं ना, ढोकळा आपला आतून असा छान मऊ आणि मोकळा मोकळा होतो. बऱ्याचदा असं होतं ना की ढोकळा खाल्ल्यानंतर आतमध्ये दाटल्यासारखा होतो किंवा दबका लागतो, घशामध्ये अडकल्यासारखा होतो कोरडा कोरडा. तर त्याकरता थोडंसं यामध्ये तेल टाकलं की ढोकळा छान होतो. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे इनो. एक पूर्ण सॅचे आपण इथे इनोचा वापरलेला आहे. चमच्याने म्हणाल तर एक चमचा आपण इथे इनो घेतलेला आहे आणि यावर एक चमचा पाणी टाकलेलं आहे इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी. आणि इनो टाकल्यानंतर याला छान व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हलवतानाही सगळं छान एकत्र करायचं आहे, पण खूप अतिप्रमाणामध्येही याला हलवायचं नाही आहे. पण सगळ्या मिश्रणामध्ये आपला इनो व्यवस्थित मिक्स व्हायला हवा. या पद्धतीने आपण याला व्यवस्थित हलवून येणार, एकत्र करून घेणार आहोत. आता एका प्लेटला मी इथे तेल लावून ठेवलेलं आहे. त्या प्लेटमध्ये आपण हे सगळं मिश्रण ओतून घेऊया. एक लक्षात ठेवायचं आहे, आधी सगळी तयारी करायची आहे आणि मगच आपल्याला मिश्रणामध्ये इनो मिक्स करायचा आहे, कारण इनो टाकल्या टाकल्या आपण याला वाफवायला ठेवणार आहोत, नाहीतर त्यातलं जी एअर तयार झालेली असते ना ती म्हणजे इनोचं जे ॲक्टिवेशन झालेलं असतं ते निघून जातं, मग प्रॉपर ढोकळा आपला व्यवस्थित फुलत नाही. तर एका साईडला आपण कढईमध्ये पाणीही तापवायला ठेवलेलं आहे आणि प्लेटला तेल लावून ठेवलं होतं. त्यानंतरच आपण आपल्या मिश्रणामध्ये सोडा टाकलेला आहे, म्हणजे इनो टाकलेला आहे. आता तुम्ही इथे इनोऐवजी सोडा देखील वापरू शकतात. आता हे सगळं आपण एकसारखं पसरवून घेऊयात आणि यावर टाकूया थोडंसं तिखट. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरीही चालेल. थोडीशी आता कोथिंबीर यावर आपण भुरभुरून घेऊया. कोथिंबीर मी खूप बारीक चिरून घेतली होती, ती यावर टाकून घेणार आहोत. आणि कढई आपण जी ठेवलेली आहे गरम करायला त्यामध्ये याला ठेवूयात वाफवण्यासाठी. साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ह्या ढोकळ्याला वाफवायला लागतात. आपली जाडी किती आहे ठेवलेली त्या याने आपल्याला याला वेळ लागतो. जर तुम्ही अगदी पातळ लेअर दिली याची छोट्या डिशमध्ये ठेवून तर पटकन वाफवला जातो. एक साधारण मी पंधरा मिनिटानंतर याला उघडून बघितलं होतं, तर अगदी दोन मिनिटासाठी परत मी याला वाफवायला ठेवलं आणि आता आपण उघडून बघूया. मस्त रंग आलेला आहे. आणि आता मी यामध्ये काटा चमचा टाकून बघते. तुम्ही इथे बघू शकाल अगदी क्लीन व्यवस्थित निघालेला आहे.
याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपण याला कट करून घेणार आहोत. आता हा गार झालेला आहे तर याला आपण कट करून घेऊया. याचे आपण हवे तसे काप करून घेऊ शकतो. तुम्हाला हवं असेल तर मोठ्या मोठ्या साईजमध्ये याला कट करा किंवा छोटे छोटे पीसेस केले तरीही चालतील. तर ते आपल्या आवडीवर आहे. आणि मी हे कट करते तोपर्यंत तुम्हाला जर ढोकळा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. सबस्क्रिप्शन पूर्णपणे मोफत आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्ही इथे बघू शकतात, मी तुम्हाला इथे काढून दाखवते. अगदी छान मऊ आणि जाळीदार आपला ढोकळा झालेला आहे. makyacha dhokla आहे तरी तुम्ही इथे बघाल किती छान जाळी पडलेली आहे याला आणि अगदी मऊ झालेला आहे आतून. इथे तुम्ही बघाल एकदम छान असा झालेला आहे हा. आता यावर आपण वरून तीळ आणि मोहरीची फोडणी टाकणार आहोत. आपण यामध्ये मिरची टाकलेली आहे आणि वरूनही परत थोडंसं आपण लाल तिखट भुरभुरवलं होतं, त्यामुळे जास्त फोडणीमध्ये परत मिरची टाकण्याची गरज नाही. फक्त मी इथे तीळ आणि मोहरीची याच्यावर फोडणी करून टाकणार आहे. इतर ढोकळ्यांना आपण जसं पाणी टाकतो फोडणीत तसं टाकायचं नाहीये, कारण हा makyacha dhokla आहे, मुळात आतून सॉफ्ट होतो, तर वरून आणखीन पाण्याची गरज नाही पडत. खायला तर अतिशय चविष्ट लागतो, एकदा नक्की करून बघा. आता यावर मी वरून थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे आणि ते भुरभुरवलेलं आहे, ओलं नारळ होतं जे ते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वरतून कसं सजवायचं आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने सजवू शकता. तुम्हाला आवडत असेल तर वरून खोबरं टाका, नाही टाकलं तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आपली डिश तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा. कशी झाली आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या recipe मध्ये, तोपर्यंत नमस्कार.